कॅरिडॉरच्या सर्वेला चांगला प्रतिसाद. 2 दिवसात 362 लोकांचा प्रतिसाद तर 112 लोकांचा विरोध. पांडुरंगाच्या पावन नगरीत येणाऱ्या गोरगरीब भाविकांना उत्तम सुविधा देण्यासाठी होत असलेल्या कॅरिडॉर करण्याच्या सर्वेक्षणाच्या पहिल्या 2 दिवसात 362 नागरिकांनी प्रतिसाद दिला आहे, तर 112 नागरिकांनी विरोध दर्शवला आहे. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपुराला आषाढी आणि कार्तिकी एकादशीला लाखो आणि दररोज मोठ्या संख्येने भाविक येतात. पंढरपुरात येणाऱ्या भाविकांना व स्थानिक नागरिकांना पायाभूत सुविधा देण्यासाठी पंढरपूर विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. यासाठी ती 630 मालमत्ताधारकांची प्राथमिक सर्वेक्षण करण्यात येत आहे. या कामासाठी 12 पथकाद्वारे मालमत्तेचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. या विकास आराखड्याबाबत स्थानिक नागरिक, व्यापारी, विक्रेते, महाराज मंडळी यांच्याशी प्राथमिक चर्चा करून समस्या जाणून घेण्यासाठी केबीपी कॉलेज पंढरपूर येथे 1 मे व 2 मे 2025 रोजी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी चर्चा केली होती. त्या अनुषंगाने प्राथमिक सर्वे गुरुवार 8 मे 2025 पासून सुरू करण्यात आला आहे. या सर्वे करणाऱ्या पथकात केबीपी कॉलेजचे महाविद्यालयीन विद्यार्थी, पंढरपूर नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी यांचा समावेश आहे. या पथकांनी बाधित होणाऱ्या लोकांचे नाव, भाडेकरूचे नाव, दुकान, हॉटेल व इतर व्यवसायाची माहिती घेतली जात आहे. जागेची दर्शनी बाजू किती आहे, किती क्षेत्रफळ आहे, ते कोणत्या आकाराचे आहे, किती मजले आहेत, संबंधित ठिकाणी राहणाऱ्या जागेत कोणत्या जातीचा प्रवर्ग आहे, घरातील व्यक्तीचे नाव, वय ही माहिती घेणे, संबंधित बाधित जागेवर किती वर्षापासून राहतात, सिटी सर्वे नंबर, जागेचे दिवाणवाद आहेत काय, त्या जागेचे ऐतिहासिक महत्व आहे काय, आषाढी, कार्तिकी, चैत्री व माघ यात्रेत किती उत्पन्न मिळते, कॅरिडॉर झाल्यास किती टक्के नुकसान होईल, संबंधित जागा मंदिरापासून किती दूर आहे, महत्वाच्या रस्त्यापासून किती अंतर आहेत, गल्लीबोळातील रस्त्यापासून किती अंतर आहेत, बाधित व्यक्तीला पुनर्वसनाचा लाभ काय अपेक्षित आहे, कोठे पुनर्वसन व्हावे वाटते, हे प्रश्न विचारण्यात आले आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.